सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे धाव घेतली. सौर ऊर्जा प्रकल्पानं वृक्षतोड करून कारवाई टाळल्याचा आरोप करण्यात येतोय.
सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर चालू असलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाविरोधात आवाज उठवला आहे. Sunsure solar park Dharam private limited या कंपनीनं सोलार प्लांटसाठी झाडांची बेकायदेशीर तोड करून शेतकऱ्यांच्या शेतीमालावर आणि जीवनावर संकट ओढवलं असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. शंकरराव बाबूराव हुळ्ळे, राहणार वडगाव, तालुका दक्षिण सोलापूर यांनी महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की प्रकल्पासाठी प्रचंड प्रमाणात झाडं तोडण्यात आली असून याबाबत स्थानिक शेतकरी आणि नागरिकांनी वन विभागाकडे वारंवार तक्रारी दाखल केल्या, मात्र वन अधिकाऱ्यांनी या प्रकरणी कोणतीही दखल घेतली नाही. तसंच तहसीलदार आणि प्रांताधिकाऱ्यांना देखील लेखी निवेदनं देऊन योग्य कारवाईची मागणी करण्यात आली होती. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की या वृक्षतोडीमुळं केवळ पर्यावरणाचं नुकसान झालेलं नाही, तर स्थानिक शेतकऱ्यांच्या शेतजमिनींवर, पिकांवर आणि शेतीच्या उत्पन्नावर थेट परिणाम होत आहे. यामुळं शेतकऱ्यांना प्रचंड आर्थिक फटका बसत असून त्यांची उपजीविका धोक्यात आली आहे. झाडं ही आमच्या शेतजमिनींची जीवनरेखा आहे. त्यांचा आधार नसल्यास पिकांना आवश्यक नैसर्गिक संरक्षण मिळत नाही. सौर प्रकल्पासाठी बेकायदेशीरपणे झाडं तोडली गेली आणि जबाबदार व्यक्तींवर कोणतीही कारवाई होत नसल्यानं आमचं नुकसान होत आहे, असं श्रीशैल हुळ्ळे यांनी आपल्या निवेदनात स्पष्ट केलं आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित कंपनीवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी वनमंत्र्यांकडे केली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यामध्ये आणि दक्षिण सोलापूरमध्ये अ, सु- सनसूर नावाची सोलर कंपनी आलेली आहे. सनसूर अ, कंपनी हे अ, गेल्या वर्ष एक वर्षापासून काम चालू आहे. त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे परवाना नसताना, वन विभागाचा तर तर परवाना नसताना सुद्धा त्यांनी पाचशे ते सातशे एकर वृक्षतोड केलेली आहे. आणि ह्याची आम्ही प्रांत साहेबांना पण, तहसीलदार साहेबांना पण वेळोवेळी पत्रव्यवहार केलं, त्यांच्याकडनं तर काही प्रतिसाद मिळालेला नाहीये. नंतर आपण अपीलमध्ये गेलं, तिथून पण कुठल्याही प्रकारचे परवाना घेतलेले नसलेले आम्हाला पत्र मिळालं. त्यानंतर आम्ही अं, वन विभागाला अपील केलेलं आहे. ती अपीलची अजून प्रोसेस चालू आहे. आणि आज आम्ही तिथं काय सोलापूरमधील वन अधिकारी, अ, प्रांत साहेबांनी काही कारवाई करणार नाही हे आम्हाला लक्षात आल्या कारणाने आम्ही आज गणेशजी नाईक साहेबांकडे एक पत्र दिलेलं आहे. बाबा गणेशजी नाईक साहेबांनी यांच्याकडे वैयक्तिक लक्ष घालून सोलर कंपनीवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचे खूप काही नुकसान करत आहेत. जायला यायला रस्ते नाहीये, सगळे मोठमोठे वाहनं घालून सोलर कंपनीवाल्यांनी पाक रस्त्याची वाट लावलेली आहे. तिथे साधा शेतकऱ्यांना खत पाणी न्यायची पण अवघड होऊन बसलेले आहे तिथे आणि रस्ता खराब झालेत आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांना एवढा त्रास आहे ना सोलर कंपनीकडून. आता वृक्षतोड झाल्या कारणाने सगळीकडून उन्हाचा प्रादुर्भाव वाढून पूर्णपणे पिकं करपून चाललेत आणि ह्यांच्याकडनं कुठलाही परवाना नाहीये आणि बिनधास्तपणे दमदाटी करून ह्यांचं काम चाललेलं आहे. आणि काहीतरी अं, त्यांच्या विरोधात अर्ज केला तर तुम्हाला पोलीस कारवाई करेन, मी माझं इकडं ओळख आहे तिकडं ओळख आहे म्हणून काही लोकांना विनाकारण केसेसमध्ये गुंतवण्याचं पण ह्या सोलर कंपनीवाले करत आहेत. आणि ह्यांच्यावर अं, मुख्यमंत्री साहेबांनी आणि आपली गणेशजी नाईक साहेबांनी ताबडतोब ह्या सोलर कंपनीवर कारवाई करून ताबडतोब त्यांच्यावर पायबंद घालावे अशी मी माझी नम्र विनंती.